आजही मी त्यांना नेता मानतो आणि भविष्यामध्ये सुद्धा निश्चितपणे पवार साहेबांचं नेतृत्व हे राज्याला आणि देशाला आश्वासकच राहणार आहे.
हे आहेत आमदार rajendra shingne. Sindkhed Raja मतदारसंघाचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ते आमदार आहेत. sharad pawar यांनी डाव टाकण्यास सुरुवात केली असून अजित पवार यांचा आणखी एक आमदार गळाला लागल्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर दोन गट पडून अनेक आमदारांनी अजित पवार यांना समर्थन दिलं. मात्र आता अजित पवार गटातील अनेक आमदारांची घरवापसी होताना दिसतीये. अजित पवार गटाचे सिंदखेड राजा मतदारसंघाचे आमदार rajendra shingne हे sharad pawar यांच्या गळाला लागल्याची चर्चा सुरू झाली आहे. वर्ध्यातील एका कार्यक्रमात rajendra shingne यांनी मोठा गौप्यस्फोटच करून टाकला. अजित पवार यांच्यासोबत नाईलाजामुळे गेल्याचं rajendra shingne यांनी म्हटलं. तसंच आपण sharad pawar यांचं नेतृत्व मानत असून sharad pawar हेच आश्वासक चेहरा असल्याचं त्यांनी म्हटलंय. अजित पवारांनी बंड केल्यानंतर rajendra shingne यांनी अजित पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. त्यावेळी सुरू असलेल्या काका पुतण्या वादातही शिंगणेंनी अजित पवारांची बाजू घेतली होती. मात्र आता शिंगणे हे मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर अजित पवार यांच्या गटातील अनेक आमदार अस्वस्थ असून ते sharad pawar गटात येण्याची तयारी करतायत. त्यामुळे sharad pawar यांनी अजित पवार यांची चांगलीच कोंडी केली असल्याचं बोललं जातंय. लोकसभा निवडणुकीत चितपट झाल्यानंतर अजित पवार यांची विधानसभेतही हीच अवस्था होणार का, हाच आता मोठा प्रश्न आहे.